जर आजही अन्यायाविरुद्ध उभं राहायची हिंमत तुमच्यात असेल, जर आईच्या संस्कारांसाठी जग जिंकायचं स्वप्न तुमच्या डोळ्यात असेल, जर स्वाभिमान तुमच्यासाठी श्वासासारखा असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण आज आपण आठवणार आहोत त्या राजाला ज्याने गुलामगिरीच्या अंधारात स्वराज्याचा सूर्य उगवला. 19 फेब्रुवारी, स्वाभिमानाचा जन्मदिवस. JaiBhavani, JaiShivaji. तुम्ही पाहत आहात जिथे इतिहास केवळ सांगितला जात नाही, तर तो अनुभवला जातो. जर तुम्हालाही आपल्या संस्कृतीचा अभिमान असेल, तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि स्वराज्याच्या या प्रवासात सहभागी व्हा. 19 फेब्रुवारी 1630, शिवनेरी किल्ला. डोंगर शांत होते, पण काळ अस्वस्थ होता. भारत भूमीवर अन्यायाचं सावट पसरलेलं, मंदिरं उद्ध्वस्त, स्त्रियांचा अपमान, प्रजा भीतीत. आणि त्या काळोखात एका आईने प्रार्थना केली. ती आई म्हणजे जिजाबाई. देवा, माझ्या पोटी असा पुत्र जन्माला येऊ दे जो या मातीत पुन्हा स्वाभिमान जागवेल. आणि त्या क्षणी जन्म झाला छत्रपती शिवाजी महाराज यांचा. हा फक्त मुलगा नव्हता, तो स्वराज्याचा अंकुर होता. स्वराज्याची शपथ. रायरेश्वर मंदिरात बाल शिवबा मुठीत माती घेत म्हणाले, ही माती परकीयांच्या ताब्यात का? आपलं स्वतःचं राज्य असलं पाहिजे, Swarajya. त्या दिवशी स्वप्न नव्हतं पाहिलं, त्या दिवशी इतिहास लिहायला सुरुवात झाली. पहिली लढाई, तोरणा. तोरणा किल्ला. अवघ्या 16व्या वर्षी पहिला किल्ला जिंकला. लोकांनी पाहिलं, हा मुलगा वेगळा आहे. तो तलवार उचलतो ते सत्ता मिळवण्यासाठी नाही, तर अन्याय संपवण्यासाठी. अफजल खान, क्रूर, अहंकारी, मंदिरं फोडत तो आला. भेट ठरली प्रतापगड किल्ला. मिठीत विश्वासघात, पण शिवराय सज्ज होते. वाघनखं चाललं आणि अत्याचाराचा अंत झाला. हा क्षण दाखवतो, धैर्य म्हणजे केवळ ताकद नाही, तर योग्य वेळी घेतलेला निर्णय. पावनखिंड बलिदान. बाजी प्रभू देशपांडे. महाराज, तुम्ही पुढे चला, तोफेचा आवाज येईपर्यंत मी लढेन. तोफ वाजली, महाराज सुरक्षित पोहोचले आणि बाजी प्रभू अमर झाले. Swarajya रक्ताने सिंचन झालं होतं. आग्र्याहून सुटका. औरंगजेब याने कैद केलं, पण सिंह पिंजऱ्यात जास्त काळ राहिला नाही. चातुर्य, योजना आणि धैर्य. आणि इतिहासात नोंद झाली, आग्र्याहून चमत्कारिक सुटका, राज्याभिषेक.
6 जून 1674, रायगड किल्ला. सिंहासनावर बसले छत्रपती शिवाजी महाराज. तो क्षण एका राजाचा नव्हता, तो जनतेच्या स्वाभिमानाचा विजय होता. 3 एप्रिल 1680, महाराज देह ठेवून गेले, पण विचार तो आजही जिवंत आहे. जेव्हा अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची वेळ येते, तेव्हा प्रत्येकामध्ये शिवाजी जागतात. जेव्हा आईचा सन्मान करतो, तेव्हा शिवाजी जगतात. जेव्हा स्वाभिमानाने जगतो, तेव्हा Swarajya जगतं. जर तुम्हाला अभिमान असेल की आपण शिवरायांच्या भूमीत जन्मलो आहोत, तर कमेंटमध्ये लिहा, JaiBhavani, JaiShivaji. हा व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे इतिहास केवळ सांगितला जात नाही, इथे इतिहास जिवंत होतो. पुन्हा भेटूया एका नवीन प्रेरणादायी कथेसह. तोपर्यंत JaiBhavani, JaiShivaji.